बऱ्याच वेळा आपण आवळा कँडी घरी बनवतो, मात्र मार्केटसारखी पांढरी शुभ्र आणि ज्युसी आवळा कँडी बनत नाही. तर अशा वेळी तुम्ही काय करायचं, आवळे वाफवून घेतल्यानंतर आपण जेव्हा साखरेमध्ये मुरत ठेवतो त्या साखरेसोबत आपण 1 ते 2 चमचा लिंबूरस पिळून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबूरस पिळून घेतल्यामुळे आवळा कँडीचा कलर काळपट न होता एकदम मार्केटसारखी पांढरी शुभ्र अशी तयार होते. बऱ्याच जणांची इडली वाफवल्यानंतर थोडीशी ओलसर बनते किंवा ती टम्म देखील फुगत नाही. यासाठी तुम्हाला मी खास ट्रिक सांगत आहे. तर इडली टम्म फुगण्यासाठी तुम्ही इडली पात्रामध्ये सुरुवातीला पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम झालं तर इडली टम्म फुगली जाते. आणि इडली पात्रामध्ये आपण बॅटर भरून घेतलेल्या प्लेट्स आपण एकमेकांवरती भेज न येता या पद्धतीने विरुद्ध दिशेने ठेवून घ्यायचे आहेत. ज्यामुळे काय होतं, इडली वाफत असताना जेव्हा ते वाफेचं पाणी होतं ते या इडल्यांवरती पडत नाही आणि इडली ओलसर होत नाही. त्यामुळे ही ट्रिक्स देखील नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमच्या इडल्या एकदम स्पॉन्जी होतील आणि ओलसर देखील होत नाहीत. गवारीच्या शेंगांची भाजी बनवत असताना फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये आपण गवारीची शेंग 2 मिनिट परतवून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी न टाकता झाकण ठेवून आपण मंद आचेवरती ही गवारीची भाजी वाफवून घ्यायची, ज्यामुळे गवारीची भाजी चवीला अप्रतिम अशी लागते आणि एकदम मोकळी सुटसुटीत अशी तयार होते. बऱ्याचदा आपल्याला घाई असते, अशा वेळी आपल्याला पीठ पटकन चाळून हवं असतं किंवा बारीक भेज असलेल्या चाळणीतून पीठ पटकन गळत नाही किंवा एकदमच पीठ बारीक असेल तर ते पीठ पटकन गाळलं जात नाही. अशा वेळी काय करायचं, तुम्ही पिठामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं टाकून घ्यायचं आणि हे पीठ चाळून घ्यायचं. यामुळे काय होतं, हे नाणं सतत फिरलं जातं आणि पीठ पटकन चाळलं जातं आणि वरती कोंडा शिल्लक राहतो. चाळणीमध्ये नाणं टाकल्यामुळे कमी वेळामध्ये पीठ पटकन चाळलं जातं, आपल्या वेळेची देखील बचत होते आणि जास्त मेहनत देखील लागत नाही. मेथीची भजी बनवत असताना ती खाताना थोडीशी कडू लागतात, तर अशा वेळी तुम्ही सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे घट्ट दही टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा आपण साखर टाकून सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. साखर व दही टाकल्यामुळे मेथीची भजी अजिबात कडू लागत नाही आणि शिवाय क्रिस्पी देखील बनतात. कोणत्याही प्रकारची खीर बनवत असताना ती थोडीशी दाटसर व्हावी म्हणून त्यामध्ये आपण मोठे 2 चमचे ड्रायफ्रूटची पावडर टाकून घ्यायचे. यामध्ये काजू, बदाम व पिस्ता किंवा तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि मोठे 2 चमचे घट्ट दुधावरची साई टाकून घ्यायचे. साई वापरल्यामुळे खीर एकदम मस्त मलाईदार अशी होते आणि खीरला मस्त दाटसरपणा येतो. कोणत्याही प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या बनवत असताना आपण फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला अर्धी भाजी टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे फोडणी करपत नाही आणि आपल्याला भाजी देखील व्यवस्थित मिक्स करता येते. बघा, थोडीशी साईज कमी झाली की पुन्हा राहिलेली सर्व भाजी आपण टाकून मिक्स करून घ्यायची. थोडी थोडी भाजी टाकून घेतल्यामुळे आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करता येते आणि फोडणी देखील करपत नाही. पोळपाटावरती चपाती लाटत असताना पोळपाटाचा खूप आवाज होतो आणि पोळपाट देखील सरकला जातो. तर अशा वेळी तुम्ही पोळपाटाखाली एक कोणताही कपडा टाकून घ्यायचा आहे किंवा रुमाल टाकून घ्यायचा आहे आणि त्यावरती पोळपाट ठेवून घ्यायचं आहे.
रुमालावरती पोळपाट ठेवून घेतल्यामुळे आपण जेव्हा चपाती बनवतो तेव्हा पोळपाट सरकत नाही आणि पोळपाटाचा जास्त आवाज देखील होत नाही आणि ज्यावेळेस घाई असते त्यावेळेस देखील पोळी पटकन लाटून तयार होते. कोणत्याही प्रकारच्या डाळीचं वरण बनवत असताना सुरुवातीला तेलामध्ये आपण मोहरी चांगली व्यवस्थित तडतडून घ्यायची, तरच वरणाला फोडणी व्यवस्थित बसते. मग नंतर आपण आपल्या आवडीनुसार सर्व साहित्य टाकून घ्यायचे. फोडणीमध्येच कोथिंबीर टाकून घ्यायचे, ज्यामुळे वरणाला चव खूप छान लागते. आणि फेटून घेतलेली डाळ टाकून घ्यायचे, त्यामध्ये आपण चमचा ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून घ्यायचे, ज्यामुळे फोडणीचा वास त्या वरणामध्ये व्यवस्थित उतरला जातो आणि वरणाला चव खूप छान लागते. एखाद्या वेळेस चुकून जर भाजीमध्ये तिखट जास्त पडलं आणि भाजीचा तिखटपणा जास्त लागत असेल तर अशा वेळी तुम्ही भाजीमध्ये मोठे 2 चमचे घट्ट दही टाकून घ्यायचे किंवा घट्ट दुधाची साई किंवा फ्रेश क्रीम त्यामध्ये टाकून 2 मिनिट आपण भाजी उकळवून घ्यायचे. यामुळे काय होतं, भाजीमधला जो तिखटपणा आहे तो कमी होतो, मिरचीचा प्रभाव कमी होतो, त्यामुळे भाजी जास्त चरचरत नाही. टम्म फुगलेल्या पुऱ्या तर सर्वांनाच आवडतात, तर त्या पुऱ्या बनविण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये मोठे 2 चमचे बारीक रवा टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून पाणी टाकून आपण थोडंसं घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. रवा आणि साखर टाकल्यामुळे पुऱ्या एकदम क्रिस्पी बनतात, त्या पटकन सॉफ्ट होत नाहीत आणि एकदम टम्म फुगलेली पुरी तयार होते. मार्केटसारखं सॉफ्ट आणि मलईदार पनीर बनविण्यासाठी फाटलेलं दूध आपण गरम असतानाच ते गाळून घ्यायचे. दूध जर आपण थंड करून घेतलं तर पनीर चिवट बनतं, त्यामुळे शक्यतो गरम असतानाच पनीर सुती कपड्यामध्ये घट्ट बांधून घ्यायचंय आणि त्यामधलं सर्व पाणी निथळून घ्यायचंय आणि हे पनीर आपण एका तासासाठी सेट करून घ्यायचंय, म्हणजे मार्केटसारखं एकदम सॉफ्ट आणि मलईदार असं पनीर तयार होतं.